आजाराच्या मुळापर्यंत जाण्यासाठी ऍक्युपंक्चर उपचार पद्धती उपयुक्त. ऍक्युपंक्चर स्पेशालिस्ट सुमिता सातारकर यांचे प्रतिपादन. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीने व्याख्यान संपन्न. वैद्यकीय क्षेत्रात कितीही नवनवीन तंत्रज्ञान आणि औषधोपचार पद्धती आल्या असल्या तरी त्यातून आजाराचे अचूक निदान होण्यासाठी वेळ जातो. मात्र ऍक्युपंक्चर उपचार पद्धती आजाराच्या मुळाशी जात असल्याने ही उपचार पद्धती आजही विश्वासार्ह ठरली आहे, असे प्रतिपादन ऍक्युपंक्चर स्पेशालिस्ट सुमिता सातारकर यांनी केले. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीने आयोजित ऍक्युपंक्चर एक प्रभावी उपचार पद्धती या विषयावर आयोजित व्याख्यानात त्या बोलत होत्या. रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊन ही संस्था सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. सौ अरुंधती महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रम आणि उपक्रम आयोजित केले जात आहेत. या अंतर्गत हॉटेल वृषाली येथे पुण्यातील स्वास्थ्य संतुलन मेडिकेअर कंपनीच्या संचालिका आणि ऍक्युपंक्चर स्पेशालिस्ट सुमिता सातारकर यांचे रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीने ऍक्युपंक्चर एक प्रभावी उपचार पद्धती या विषयावर व्याख्यान झाले. यावेळी बोलताना सातारकर यांनी ऍक्युपंक्चर उपचार पद्धतीचे सविस्तर विवेचन केले. ही एक भारतीय प्राचीन उपचार पद्धती असून एकोणीसशे सत्तरच्या दशकात डॉक्टर कोटणीस यांनी ही उपचार पद्धती रुजवली, तर राज्य शासनाने या उपचार पद्धतीला वैद्यकीय शास्त्र म्हणून सात वर्षापूर्वी मान्यता दिली आहे. सध्याचे ताणतणाव आणि धावपळीच्या जीवनशैलीमुळे अनेक नवनवे आजार उद्भवत आहेत. वैद्यकीय क्षेत्रात कितीही प्रगती झाली तरी आजाराच्या अचूक निदानाविषयी संशयकता असते. त्याचबरोबर मानवी भावनांचा परिणामही शरीरावर होतो. गेल्या पंधरा वर्षात हे प्रमाण अधिकच वाढले आहे. अशा परिस्थितीत ऍक्युपंक्चर उपचार पद्धती वरदान ठरत आहे. ही एक प्रभावी उपचार पद्धती असून आजाराच्या मुळाशी जाण्यास ही उपचार पद्धती उपयुक्त आहे. त्याचबरोबर या उपचार पद्धतीचे कोणतेही साईड इफेक्ट नसल्याने तसेच वेदनारहित उपचार पद्धती असल्याने ती एक सुरक्षित उपचार पद्धती मानली जाते. त्यामुळे विविध आजाराची आजारांनी त्रस्त असणाऱ्या रुग्णांनी ऍक्युपंक्चर उपचार पद्धतीचा स्वीकार करावा, असे आवाहन सुमिता सातारकर यांनी केले. यावेळी रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
त्यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते ऑगस्टमधील वृत्तपुस्तिकेचे अनावरण करण्यात आले. जागतिक ओझोन दिनाच्या निमित्ताने संस्थेच्या वतीने ऑनलाईन प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत वि स खांडेकर प्रशालेचे विद्यार्थी मृण्मयी सरवदे, प्रणोती मोरे, अनंत सनगर, वैष्णवी शेलार, श्रीहान स्वामी यांनी चमकदार कामगिरी केली आहे. त्यांच्यासह शिक्षिका सोनाली महाजन, रेश्मा आरवाडे यांचा सत्कार सौ अरुंधती महाडिक आणि सुमिता सातारकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बी एस शिपुगडे, करुण करुणाकर नायक, भारती नायक, रमेश खटावकर, विजयालक्ष्मी सनवर्गी, डॉक्टर मीरा कुलकर्णी, उत्कर्षा पाटील, सचिन लाड, विकास राऊत, अनुपमा खटावकर, गौरी शिरगावकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर Inner Wheel Club of Kolhapur Heritage आणि इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूरचे सदस्य उपस्थित होते. याचबरोबर इनरव्हील कोल्हापूर हेरिटेज आणि इनरव्हील कोल्हापूरचे सदस्य यामध्ये गीता कदम, सौमय्या कदम, अर्चना चौगले, सुवर्णा गांधी, नेत्रा कुरबेट्टी यांचा समावेश होता. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.